आज विश्वविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी या कामगार नेत्याला Aabhivadan करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्याचा जर अभ्यास केला तर आपण पाहू शकतो की त्या साहित्यांमधून इथल्या गरीब कष्टकरी श्रमिक वर्गाची वेदना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कादंबरीच्या माध्यमातून मांडलेली आहे. पस्तीस कादंबऱ्या या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेल्या आहेत. या पस्तीस कादंबऱ्यामध्ये एक एक नायक जर पाहिला, एक एक नायक जर आपण वाचायला लागलो तर अंगावर शहारे येतात. इतकं हुबेहूब प्रवास अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कादंबऱ्याच्या माध्यमातून मांडलेला आहे आणि ह्या कादंबऱ्या ह्या वास्तवाशी जोडलेल्या आहेत. हे वग, हे पथनाट्य आणि जे जे प्रवास वर्णन अण्णाभाऊ साठेंनी केलं ते सर्व वास्तवाशी जोडलेलं आहे. इथल्या दलित कष्टकरी श्रमिक वर्गाचं दुःख कादंबऱ्याच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न अण्णाभाऊ साठेंनी केलेला आहे. ते जगभर प्रवास करत होते. जगभर प्रवासातून त्यांनी जे जे अनुभवातून जे जे शिकले ते ते आपल्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी या महाराष्ट्राची ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राची चळवळ निर्माण झाली त्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली या गाण्याच्या माध्यमातून इथल्या महाराष्ट्राची एक वेदना म्हणूया या या सर्वसामान्य लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महाराष्ट्र स्वतंत्र करण्याच्या या लढ्यामध्ये ती एक जे गाणं झालं त्याचा एक महत्त्वाचा वाटा आपल्याला दिसतोय. आणि अण्णाभाऊ साठेंनी इथल्या फक्त दलित श्रमिक कष्टकऱ्यांचा नाही तर इथल्या मुस्लिमांचा, इथल्या अल्पसंख्याकांचा, इथल्या ख्रिश्चनांचा, या सर्व जे जे या बहुजनांमध्ये आपण त्यांना आपण पाहू शकतो की आपण या बहुजनांमध्ये ही सर्व मंडळी आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून घराच्या घराशेजारी ही माणसं राहिलेली आहेत. ही तुमची आमची माणसं आहेत. विशाळगडावरचं जर प्रकरण पाहिलं तर मुस्लिमांवर जाणीवपूर्वक टार्गेट करून अन्याय अत्याचार होतोय. त्यावेळेस आम्हाला निश्चितपणे अण्णाभाऊंची आठवण होती, कारण अण्णाभाऊंनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन साहित्य लिहिलं. जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन बंधुभावानं माणुसकीनं राहिलं पाहिजे ही शिकवण आम्हाला दिली. आणि या निमित्तानं आम्ही आमच्या सर्व हिंदू, मुस्लिम आणि सर्वच बांधवांना या निमित्तानं आव्हान करूया की आपण माणूस म्हणून राहूया, माणूस म्हणून जगूया. हीच खरी एक श्रद्धांजली आज अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त राहील. जय भीम.